सर्वप्रथम सर्वांना नमस्कार थोर पुरुष माझ्या वडिलांना मी वंदन करते आधी आता माझ्या की माझ्या वडिलांचा जन्म हा इथेच आनंद हॉस्पिटल मध्ये झाला आणि त्यांच्या पण माझ्या पणजीने त्यांचं नाव इथल्या संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं आणि मी याच ठिकाणावर तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवट पर्यंत ते समाजासाठी झुंजत होते त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे काल का आभाव आलते हा सूर्य झाकला होता आज ऊन पडले हा सूर्य आज आपल्याला आणखीन दिसतोय पण माती आड गेले माझ्या वडिलांना नंतर कधीच नाही दिसणार आणि त्यांचे हे बलिदान आपण व्यर्थ जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत तुम्ही पण सर्वांनी एक या माझ्या सोबत राहा माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊन मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या